रिठद येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रिठद येथील आढळनगर येथे दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. सोबतच वस्ताद लहुजी साळवे, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे देखील पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले आणि या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना चांगली बक्षिसे देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठलराव आरू, नारायण आरू, सुभाषराव शिंदे यांची समायोचित भाषणे झाली. प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सभापती सुभाषराव शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोडचे माजी उपसभापती विठ्ठलराव आरू, रिसोड खरेदी विक्री संचालक आत्माराम आरू, तालुका प्रमुख नारायण आरू, सुरेश ठोकळ, अशोक बोरकर, आर्मीचे जवान बाबर पठाण, भैया बोरकर, सखाराम गवई, दीपक गवई, रामराव जोशी महाराज, सरपंच चित्राबाई अंबोरे, माजी जिल्हा परिषद सदस्या लक्ष्मीबाई गवई, समाधान गवई या सर्व मान्यवरांचे यावेळी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य महिला व पुरुष मंडळी उपस्थित होती. यावेळी अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते व महिला पुरुष यांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली. आयोजक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पटेल.
आणि या समाजाचा जिने मान उंचावला.